नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
तरुण तडफदार नेतृत्वाची नवी ओळख, जयसिंगपूर नगर परिषदेचे भावी नगरसेवक अमित वाघवेकर. आंबेडकरी चळवळीतील तडफदार, अभ्यासू आणि जनतेच्या न्यायासाठी झटणारे नेतृत्व म्हणून अमित वाघवेकर यांचे नाव आज जयसिंगपूरमध्ये वेगाने गाजत आहे. सामाजिक न्याय, समता आणि बंधुता या आंबेडकरी मूल्यांना आपल्या कृतीतून साकार करणारे वाघवेकर हे जयसिंगपूर नगर परिषदेचे भावी नगरसेवक म्हणून जनतेतून प्रचंड पाठिंबा मिळत आहे. आपल्या स्पष्ट वक्तेपणामुळे आणि अन्यायाविरोधात ठाम उभं राहण्याच्या स्वभावामुळे अमित वाघवेकर हे आज तरुणांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनले आहे. समाजातील वंचित घटकांचा आवाज बनून त्यांनी नगर परिषदेच्या पातळीवर विकास, पारदर्शकता आणि जनहिताचे धोरण राबवण्याचा संकल्प केला आहे. अभ्यासू वृत्ती, पारदर्शक कारभार आणि समाजसेवेची नितांत ओढ यामुळे जयसिंगपूर शहरातील नागरिकांचा विश्वास त्यांनी याआधीच जिंकला आहे. तरुणाईच्या ऊर्जेतून सामाजिक परिवर्तनाचा दीप पेटवणारे अमित वाघवेकर हे खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळीचे नवे योद्धा ठरत आहेत. जनतेच्या हितासाठी सदैव सज्ज असलेले वाघवेकर हे जनतेच्या आवाजाला न्याय मिळवून देणे हे आपले कर्तव्य मानतात. जयसिंगपूर नगर परिषदेतील भावी कार्य हे परिवर्तन, प्रगती आणि सामाजिक बांधिलकी याचे प्रतीक ठरणार आहे. जयसिंगपूरचा अभिमान अमित वाघवेकर, तरुणाईचा आवाज, आंबेडकरी विचारांचा प्रकाश. हिरकणी न्यूजकरिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर, जयसिंगपूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.